Chapatya Val chi bhaji आहे आणि इतकी जबरदस्त लागते ना, तुम्ही गरमागरम भाकरी पोळीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते. तर चपटा वाल तोडायचा कसा आणि त्याची भाजी कशी करायची हे आज आपण बघणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता हा चपटा वाल आहे, बघू शकता तुम्ही, याला शेंगांना पहिले स्वच्छ धुवून टाकायचं आणि नंतर एक साईडचा वाल वाक काढला आणि दुसऱ्या साईडचा पण काढून घ्यायचा आणि नंतर मग मधला जो आहे ना मध्ये उलवायचं त्याला आणि बघायचं कीड आहे की नाही. कीड नसली तर अशा प्रकारे तोडून घ्यायचं आणि तोडल्यानंतर बघू शकता असं चीर मारली की खालूनसुद्धा वाक निघतं, तिथूनसुद्धा काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे शेंगा मोडून घ्यायच्या, तोडून घ्यायच्या. आणि जर असं मध्ये बघितलं ना तुम्ही अळी वगैरे आहे की नाही तर मग तुम्हाला सोपं जाईल. आणि सगळा वाल जो आहे तोडून झालेला आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं तर तेल छान असं तापलेलं आहे. तर तेल तापलं की यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडून झाली की मग जिरं टाकायचं. जिरं टाकलेलं आहे. मोहरी तडतडण्यासाठी कधीही वेळ द्यायचा, तेव्हाच भाजीला फोडणी छान बसते. नंतर छान असा बारीक चिरलेला कांदा टाकला, तर कांदा नंतर कढीपत्ता. खूप मस्त लागते ही भाजी, नक्की ट्राय करा. आता कांदा छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत किंवा गुलाबी रंग येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. आता कांदा बघू शकता छान असा परतून झालेला आहे. यामध्ये एक एक ते दीड चम्मच मी अद्रक लसूणची पेस्ट घेतली, तिलासुद्धा छान असं मिक्स करायचं. मीडियम फ्लेमवर छान याला भाजून घ्यायचं. बघू शकता अद्रक लसूणची पेस्टसुद्धा छान अशी परतून झालेली आहे. आता या स्टेजला तुम्ही इथे सांबार टाका, तर खूप छान असा फ्लेवर येतो, टेस्ट छान येते भाजीची. नक्की ट्राय करून बघा एकदा. तर कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट शिजल्यानंतर तुम्ही सांबार टाका, खूप मस्त लागतो. तर आता सगळं शिजून झालेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे एक चम्मच हळद, दोन चमचे तिखट टाकून घेऊ. आता हे मसाले टाक टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम एकदम लो करायची, म्हणजे मसाले जळले नाही गेले पाहिजे आणि छान शिजलेही गेले पाहिजे. तर तिखट थोडं जास्त टाकलं आणि याला छान असं परतून घ्यायचं. आता या स्टेजला तुम्ही धनिया पावडरसुद्धा टाकू शकता, पण नव्हतं अवेलेबल त्यामुळे मी नाही टाकलं. तर मग इथे चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता बघू शकता मसाले छान शिजलेले आहे. तर यामध्ये आपण टाकून घेणार आहे एक टोमॅटो बारीक चिरलेला. टोमॅटोला सुद्धा छान असं परतून घ्यायचं. चांगले मिक्स झालं पाहिजे मसाल्यांसोबत. टोमॅटो जे आहे ना चांगले मिक्स झाले की मग नंतर आपल्याला शेंगा टाकायच्या आहे. म्हणजे जो चपटा वाल आहे ना तो तोडून घेतलेला होता तो टाकायचा आहे. आता आपल्याला पहिल्यांदा आपण याला छान असं शिजवून घेऊ. एक झाकण लावून तरी याला चांगलं शिजवून घेऊ. आता बघू शकता झाकण एक मिनटं तरी याला शिजू दिलं आणि झाकण काढून बघू शकता मस्त असं एकजीव झालेलं आहे. हां आणि थोडं जे आहे ना चमच्यानी अशा प्रकारे स्मॅश करूनसुद्धा तुम्ही याला थोडं एकजीव करू शकता. ऑलमोस्ट शिजलेलेच असतात टोमॅटो, त्यामुळे असं चमच्याने जरी केलं ना तरी छान एकजीव होऊन जातो मसाला. नंतर यामध्ये ज्या वालाच्या शेंगा आपण तोडून घेतलेल्या होत्या त्या टाकायच्या. आहा, काय मस्त दिसत आहे ना, खूप छान लागते याची भाजी, नक्की करून बघा. आता काय करायचं, हे सगळं जे आहे ना मसाल्यामध्ये छान असं कोट करायचं, अलगद हळूवार हाताने सगळं मिक्स करायचं आणि याला छान अशा वाफ घ्यायच्या. चांगलं मिक्स करून घ्या. आणि आता यावर ताट ठेवून, ताट याच्यासाठी ठेवायचं की वाफेने शिजल्या जाईल आणि वरती पाणी टाकायचं थोडं, कारण की त्या भाजीमध्ये आपण किंचित असं पाणी वापरणार आहे. तर एखादी वाटी वगैरे पाणी असेल हे तर म्हणजे पाणी गरमसुद्धा होईल, खाली भाजी शिजल्यासुद्धा जाईल आणि भाजी खाली लागणारसुद्धा नाही. तीन फायदे आहे त्याचे, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही भाजी करून बघा. तर आता बघू शकता एक मिनिट झालेला होता, तर पुन्हा ताट काढलं आणि एकदा मिक्स करायचं. आता पुन्हा यावर थोडंसं एक एक ते दोनदा असंच करायचं, ताट ठेवायचं आणि वाफेवर याला शिजवून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर पुन्हा ताट ठेवलं आणि पुन्हा याला एक ते दोन मिनटासाठी पुन्हा असंच करायचं. आता यामधलं पाणी तुम्हाला थोडं खराब दिसत असेल, खराब नाही आहे, मी चम्मच ठेवलेला होता त्यामध्ये, त्यामुळे चम्मचचं सगळं त्यामध्ये अर्क उतरलेला आहे, म्हणजे चमच्याला जे लागलं होतं ते. आता पुन्हा एकदा मिक्स करायचं, बघू शकता. आणि एकदा आता दाणा बघून घ्यायचा की शेंगा शिजली आहे की नाही किंवा वाल त्यामधले ते दाणे जे आहे ना ते शिजले आहे की नाही हे चेक करायचं. आता बघू शकता म्हणजे ऑलमोस्ट शिजलेले आहेत. तर थोडंसं जे आहे ना यामध्ये जे गरम पाणी केलेलं होतं आपण ते टाकून घेऊ. बघा तुम्हाला जसं लागेल, म्हणजे तुम्हाला एकदम मोकळी वगैरे खात असाल तर थोडंसंच टाका बिलकुल. तर बघू शकता आता जेवढं गरम केलेलं होतं थोडंसं एखादी वाटी पाणी वगैरे असेल ते, तर ते पूर्ण टाकून घेतलं आणि पुन्हा झाकण लावून याला पुन्हा एक ते दोन मिनटासाठी शिजवून घ्यायचं. दोन मिनटासाठी पाणी टाकल्यानंतर मी दोन मिनटासाठी याला शिजू दिलं, बिलकुल मध्ये काही हलवलं नाही. आणि बघू शकता भाजी म्हणजे दिसतच असेल तुम्हाला एवढी जबरदस्त आणि मस्त अशी शिजलेली आहे आणि कलरच चेंज झालेला आहे भाजीचा, खूप मस्त लागतं. तर नक्की करून बघा एकदा.
आणि खूप जबरदस्त लागते. तर आता गॅस बंद करू आणि सर्व करून घेऊ. तर अशा प्रकारची भाजी नक्की करून बघा. याला गरमागरम भाकरीसोबत, भा पोळीसोबत, भातासोबतसुद्धा खाऊ शकता, पण भाकरीसोबत खाल ना तर एक नंबर लागते, नक्की करून बघा. आणि प्लीज रेसिपी जर तुम्हाला आवडली किंवा व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला तुम्ही सांगू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय अँड नमस्ते, take care.